SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील प्रसिद्ध हेमाडपंथी गोंदेश्वर मंदिरासह शहरातील इतरही शिवमंदिरे पहिल्या श्रावणी सोमवारी लॉकडाऊनच होती. प्रातिनिधिक स्वरूपात पूजाविधी करून गोंदेश्वर मंदिर पुन्हा बंद केल्याने शिवभक्तांमध्ये नाराजीचा सूर आहे.
श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष दिवस शिवभक्तांसाठी असतो. या दिवशी सिन्नर शहरातील सर्व शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी होत होती. मात्र या कोरोना महामारीच्या काळात सर्व देवालये बंद असल्याने श्रावण महिन्यातील पवित्र मानल्या जाणाऱ्या सोमवार या दिवशीही मंदिरे भक्तांसाठी बंदच असल्याने शिवभक्तांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार हा 27 जुलै रोजी असल्याने सकाळी लवकरच येथील पुजारी महेश गुरु यांच्या वतीने महादेवांची पूजाविधी करून प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात येऊन मंदिर पुन्हा एकदा लॉकडाऊन करण्यात येऊन या ठिकाणी कुणीही दर्शनास येऊ नये असे आवाहन येथील सुरक्षा रक्षक सूरज शर्मा यांनी केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आप लोगों से यह अनुरोध है कि महाराष्ट्र प्रशासन की तरफ से अभी तक लॉकडाउन की समाप्ति नहीं की गई है, अन्यथा इसीलिए मंदिर, गोंदेश्वर मंदिर जब तक लॉकडाउन चल रहा है तब तक बंद है। जैसा कि सोमवार और श्रावण का सोमवार शुरू हो चुका है, लेकिन फिर भी आप अंदर मत आइए या दीवार कूद के मत आइए, घर पे रहिए। घर पे रह के भगवान का ध्यान कीजिए, भगवान से प्रार्थना कीजिए कि जल्दी सब ठीक हो। अगर कोई दीवार कूद के आए और कोई पकड़ा जाए तो उसके खिलाफ कार्रवाई की जाएगी।
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव संपूर्ण जगामध्ये थैमान घालत असताना महाराष्ट्र शासनाने लॉकडाऊनची प्रक्रिया आपल्याकडे ठेवलेली आहे. तर या प्रसंगी धार्मिक स्थळंही बंद करण्याची यामध्ये त्यांनी मुभा ठेवलेली होती. या अनुषंगाने गोंदेश्वर महादेव मंदिर हे जोपर्यंत शासकीय आदेश येत नाही तोपर्यंत बंद असणार आहे. त्यामुळे भाविकांना आमची विनंती असेल की तुम्ही कृपया करून भिंतीवर उडी मारून किंवा येणकेन प्रकार करून मंदिरात दर्शनाला येऊ नका, कारण आपली सुरक्षितता हे आमचं कर्तव्य आहे. शासनाला या अडचणीच्या काळामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करायचे आहे.
आपल्याला जर दर्शन करायचं असेल तर आपण मंदिराच्या देवाच्या पूजेचे फोटो फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर टाकत आहेत, तर आपण ते चेक करत राहावे. आणि या प्रसंगी मी आपल्याला एकच सांगू शकेल की घरी राहा, सुरक्षित राहा आणि शंभू महादेवास अशी प्रार्थना करा की कोरोनावर लवकरात लवकर मात करावं.